शेतकरी बंधूंनो, जर तुमच्याही सोयाबीनच्या पिकाची पाने पिवळी पडत आहेत तर सावध व्हा. हे लक्षण पिकातील गंभीर समस्येचे संकेत असू शकतात. पण काळजीही करू नका, कारण आज आपण पाहणार आहोत त्याची कारणं आणि त्यावरील असणारे उपाय. तर सोयाबीनची पाने पिवळी पडण्याची मुख्य कोणती कोणती कारणे असू शकतात ते आपण सर्वप्रथम बघूयात. तर सगळ्यात पहिलं कारण अन्नद्रव्याची कमतरता ही देखील असू शकते. विशेषतः नायट्रोजन, लोह किंवा झिंक याची कमतरता भासल्यास पाने पिवळी पडू शकतात. त्यानंतर दुसरं महत्वाचं कारण पाण्याचा ताण किंवा अतिपाऊस हे देखील असू शकतं. जास्त पाणी साचल्यामुळे मुळं श्वास घेऊ शकत नाही आणि झाडाची वाढ थांबते. त्यानंतर तिसरं महत्वाचं कारण म्हणजे बुरशीजन्य रोगही असू शकतात, ज्यामध्ये फ्युजेरियम, रूट रॉट यासारखे रोगही पिवळेपणा आणू शकतात. चौथं महत्वाचं कारण म्हणजे कीड आणि बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असू शकतो. विशिष्ट कीटकांमुळे झाडातील पोषण खंडित होते. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण पाहूयात यावर नक्की काय काय उपाय आपण करू शकतो. तर सर्वप्रथम म्हणजे मातीचे परीक्षण नक्की करा. मातीतील अन्नद्रव्यांची कमतरता समजून त्यानुसार आपण खत व्यवस्थापन आपल्या पिकामध्ये करणं अत्यंत महत्वाचं आहे. दुसरा उपाय म्हणजे फॉलिअर स्प्रे आपण घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही 1% युरिया किंवा फेरस सल्फेटची फॉलिअर स्प्रेने फवारणी करू शकता. त्यानंतर तिसरा महत्वाचा उपाय म्हणजे रोगप्रतिकारक बुरशीनाशकांचा तुम्ही वापर करू शकता, ज्यामध्ये कार्बनडेझिम, मँकोझेप यासारखी बुरशीनाशकं 10 ते 15 दिवसाच्या अंतराने आपण फवारावीत. त्यानंतर चौथा महत्वाचा उपाय म्हणजे जलव्यवस्थापन आपण व्यवस्थित करायला पाहिजे. शेतात पाणी साचणार नाही याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. योग्य निचरा कसा होईल याची देखील आपण काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर जीवाणू खतांचा वापर आपण करणं अत्यंत गरजेचं आहे. अझोटोबॅक्टर, रायझोबियम यासारख्या सूक्ष्मजीवांच्या वापराने झाडांचं पोषण अतिशय चांगल्या पद्धतीने होते. तर मंडळी, सोयाबीनची पाने जर आपली पिवळी पडत असतील तर घाबरून जाऊ नका. कारण ओळखा, उपाय करा आणि आरोग्यदायी पीक मिळवा. ही माहिती उपयोगी वाटली का? मग नक्की शेअर करा तुमच्या शेतप्रेमी मित्रांसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या कृषी मार्गदर्शक चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.